परमशांती या एक अंतर्मुखी प्रवास करूया. समर्पणाचा प्रवास परमशांतीकडे. परमशांती म्हणजे सर्वोच्च शांती, जी मन, शरीर आणि भावना यांच्या पलीकडे आहे. ती फक्त शांतता नाही, तर दैवी शक्तीमध्ये समर्पण केल्यावर मिळणारी आनंदमय स्थिरता आहे. आपण सर्व काही नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतो, भविष्य, भावना, यश, परंतु समर्पणात आपण नियंत्रण सोडतो आणि खरी शांती अनुभवतो. समर्पण म्हणजे कमजोरी नव्हे, तो विश्वास आहे ब्रह्मांडावर, परमात्म्यावर. श्वासाद्वारे समर्पण करा. श्वास हळूहळू घ्या, डोळे मिटा, दैवी अस्तित्व जाणवा. परमशांती हा शब्द प्रेमाने, भक्तीने म्हणा. जेव्हा तुम्ही समर्पण करता तेव्हा तुम्ही मुक्त होता. ना ओझं, ना भीती, फक्त अस्तित्व, फक्त शांती. परमशांती बाहेर नाही, ती आतून जागते. प्रत्येक श्वासात म्हणा परमशांती. प्रत्येक क्षणात समर्पण करा. ही परमशांती तुमचं आयुष्य मार्गदर्शित करो, आनंदातही संघर्षातही. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।